सरनाईक कॉलनी टाकाळा येथील बंद बंगल्याचं कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक करून 3,13,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. फिर्यादी समरजित सिंह पाटील यांच्या आजींच्या मालकीच्या प्रिया बंगला येथे 6 ते 9 सप्टेंबर दरम्यान चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी 2 LED TV, देवघरातील चांदीच्या मूर्ती, कॉईन व इतर साहित्य असा लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं तपास सुरू केला. पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आदित्य दिंडे वय 23 राजारामपुरी, वैभव कांबळे वय 19 कनेरीवाडी आणि सुमित जाधव वय 21 कनेरीवाडी यांना कनेरीवाडी येथे सापळा लावून अटक करण्यात आली आहे. त्यांच्या झडतीत चांदीच्या व पितळेच्या मूर्ती, तांब्याची भांडी, रोख रक्कम व मोबाईल सापडले. सुमित जाधव यांच्या घरातून चोरीस गेलेले 2 LED TV जप्त करण्यात आले. आरोपींकडून एकूण 3,13,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घरफोडीत सहभागी असलेले आणखी 2 साथीदार अल्पवयीन असल्याचं निष्पन्न झालं आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींना पुढील कारवाईसाठी राजारामपुरी पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.